नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवल्यातील वाहतूक कोंडीची. येवल्यात सिग्नल यंत्रणेचे पंच्याहत्तर टक्के वाहनधारकांकडून पालन होत असून सिग्नल यंत्रणा आता सुरळीत झाली आहे. गेल्या अनेक दिवसांच्या मागणीनंतर येवलेकरांची वाहतुकीतून वाहतूक कोंडीतून सुटका करण्यासाठी प्रशासनाने सिग्नल यंत्रणा बसवली आहे. यासाठी पोलीस प्रशासन देखील सज्ज झाले असून सिग्नल तोडणाऱ्या वाहनधारकांना देखील दंड केला जाणार आहे. दरम्यान येवल्यातील पंच्याहत्तर टक्के वाहनधारकांकडून सिग्नल यंत्रणेचे पालन होत असून दुचाकीस्वार मात्र सुसाट सुटत आहे. अशा दुचाकीस्वारांना पोलिसांनी दंड करावा अशी मागणी होत आहे. विंचूर चौफुली या ठिकाणी सिग्नल यंत्रणेबरोबरच कायमस्वरूपी वाहतूक पोलिसांची नियुक्ती करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. अलीकडेच येवला दौऱ्यावर आलेले मंत्री छगन भुजबळ यांनी विंचूर चौफुली या ठिकाणी सिग्नल यंत्रणेची पाहणी करत पोलिसांना सिग्नल यंत्रणा व्यवस्थित कार्यरत व्हावी यासाठी योग्य त्या सूचना दिल्या आहेत. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत. वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.